जय हिंद मित्रांनो, kandhar तालुक्यातील सर्व जनतेला माजी सैनिक संघटनेच्या वतीनं एक आवाहन करण्यात येते की आपल्या तालुक्यामध्ये जी तलाठी मंडळ अधिकाऱ्याकडून <coughs> बॉन्डवरती वाटणीपत्र करून जमिनी नावावर करण्याचं जे प्रोसिजर चालू होतं ते आपली वर्तपत्रातून पण ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. पण आता इथं संभ्रम एक निर्माण निर्माण होत आहे की हे काम कशा पद्धतीने करता येईल, म्हणजे कशा पद्धतीने लावता येईल किंवा हे काय अवघड बाब आहे का. तर मित्रांनो, ही जे पंच्याऐंशी दोन मध्ये कलमनुसार ही जे जमिनी लावण्याचे जे प्रोसेस आहे, हे प्रोसेस खूप सोपं आणि सरळ सरळ आहे आणि कमी कागदपत्रामध्ये होणार आहे. आपल्याला यामध्ये प्रथमतः जो कोणी जमीन आपल्या नावाची दुसऱ्यांच्या नावावरती करायची आहे त्या जो व्यक्ती आहे, समजा माझ्या नावावरची जमीन माझ्या बंधूच्या किंवा फॅमिलीच्या मुलाच्या नावावर करायची आहे, तर सर्वप्रथम आपल्याला माझी सात बारा, माझी होल्डिंग आणि माझा आधार कार्ड आणि मी माझ्या पत्नीला किंवा मुलाला करून देत असेल तर त्यांचं आधार कार्ड आणि बस त्यांचं एक आधार कार्ड लागणार आहे आणि त्या एक शपथपत्र बनवायचं आहे शंभर रुपयाच्या बॉन्डवर आणि त्या शपथपत्रावर दोन आपल्याला साक्ष लागतील. हे असं करून हे कागदपत्र घेऊन एक अर्ज लिहायचा आहे. तुम्ही हाताने अर्ज जरी लिहिला किंवा टाईप केला तरी चालेल, किंवा आपल्याला तहसीलमध्ये संबंधित क्लर्ककडे ते एक फॉर्मट आहे, ते फॉर्मट घ्यायचं आहे. ते फॉर्मट नाही घेतलं तरी चालेल, हाताने अर्ज लिहिला तरी चालेल. आणि हे सर्व करून आपल्याला तहसीलदार साहेबांकडे अर्ज द्यायचा आहे. हे अर्ज दिल्याच्या नंतर आपल्याला त्यावर तहसील प्रशासनाकडून जे सूचना भेटतील त्या सूचनेवर आपण तहसीलमध्ये हजर राहायचं आहे. म्हणून ही खूप सोपी पद्धत आहे. आणि याच्यामध्ये एक विशेष सांगतो, आपण जर बाहेरून रजिस्ट्री केली किंवा मंडळ अधिकारी, तलाठी मंडळ अधिकाऱ्याकडून जर आपण हे वाटणी पत्रकवर आपल्या नावावर जर जमीन लावायचं जर आपण म्हणलं तर आपल्याला एकवीस बावीस दिवस लागायचे. तुम्ही वाटणी पत्रक दिल्याच्या नंतर त्याचा फेर <clears throat> केल्याच्या नंतर सात बारावर जमीन येण्यासाठी आपल्या नावावर एकवीस दिवसाचा बावीस दिवसाचा कालावधी लागायचा होता. पण आता या पद्धतीमध्ये तसं नाही. तुमची तहसीलदार साहेबांचे आदेश झाल्याच्या नंतर तुम्हाला फेरसाठी वीस दिवस बावीस दिवस थांबण्याची जरूरत नाही. ते दोन दिवसात बी होऊ शकते, तीन दिवसात बी होऊ शकते. म्हणजे जसं आपण त्याचा पाठपुरावा करणार आहोत तशा त्या पद्धतीनं ते आपल्या नावावर जमीन येणार आहे. म्हणून मी तालुक्यातील सर्व जनतेला परत या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की ही पद्धत म्हणजे तुम्ही अशी काही अवघड म्हणून काही मनामध्ये शंका ठेवू नका. ही पद्धत खूप सोपी आहे. फक्त दोन ते तीन कागद आपल्याला देण्यास द्यावे लागतील आणि ते कागद दिल्याच्या नंतर आपल्याला तीन ते चार दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये ती जमीन आपल्या नावावर, आपल्या बंद जे कोणी आपण नातेवाईकाच्या नावावर करणार आहोत ती जमीन नावावर होऊन जाईल. तरी यामध्ये कोणाला काही शंका असतील किंवा कोणाला कुठला कर्मचारी तहसील प्रशासनामधला काही चुकीची माहिती सांगत असेल किंवा तलाठी मंडळ अधिकारी चुकीची माहिती सांगत असेल तर ती या माहितीच्या किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही भयभीत होऊन जाण्याचं काही कारण नाही. तुम्हाला कुठली जरी अडचण आली तरी माजी सैनिक संघटनेशी आपण संपर्क करावा आणि आम्ही कोशिश करणार आहोत की तहसीलदार साहेबांना एक आम्ही उद्याला निवेदन, उद्या परवा निवेदन देणार आहोत एक दोन दिवसामध्ये, जेणेकरून हे पंच्याऐंशी दोन हे काय आहे याची जनजागृती महसूल प्रशासनाकडून व्हायला पाहिजे. आणि गावोगाव ज गावोगाव यांचे जनता दरबार जसा ठेवता ठेवतात ना तसं आम्ही सर्कल वाईज आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती करून सर्कल वाईज एक आम्ही याचं अभियान ठेवणार आहोत की जेणेकरून मंडळ अधिकारी आणि तलाठी साहेबांनी गावामध्ये हे ग्रामसभेमध्ये म्हणा एखादी सभा घेऊन पंच्याऐंशी दोन काय याची जनजागृती करण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती करत आहोत. म्हणून माझ्याकडे एक दोन फोन आले होते की साहेब हे आपण संघटनेच्या माध्यमातून असं केलं पण हे कुठंतरी शेतकऱ्याचं नुकसान किंवा शेतकऱ्याला परेशानी होईल, तर बिलकुल होणार नाही. तुम्हाला याबाबत कुठली जरी अडचण आली तरी तुम्ही माजी सैनिक संघटनेशी संपर्क साधावा. जय हिंद, जय भारत.